या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ गडिंग्लज नगरपालिकेमध्ये तोतयाम मतदाराला निवडणूक अधिकारी आणि पोलिसांनी पकडले आधार कार्डचे झेरॉक्स हा तोतया मतदार मतदानासाठी आला होता त्याच्या कागदपत्रांची तपासणी केली असता तो तोतयाम मतदार असल्याचं निदर्शनास आलंय तत्काळ गडिंग्लज पोलिसांनी त्याला ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे याबाबत इथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी खुलासा केलाय पाहूया टी व्ही नाईन मराठीच्या कॅमेऱ्यातून गडिंग्लज नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आज मतदान होत आहे स्थानिक वृत्तवाहिनीमध्ये गडिंग्लजमध्ये बोगस मतदान होत आहे अशी चुकीची बातमी प्रसारित करण्यात आली आहे ही बातमी चुकीची आहे ग त्या अनुषंगाने मी निवडणूक निर्णय अधिकारी ऋषिकेश शेळके तथा तहसीलदार गडिंग्लज खुलासा करत आहे की सकाळ सतरामध्ये एक मतदार मतदानाला आल्यानंतर त्याच्याकडं केवळ प्रत आधार कार्डची होती ओरिजिनल पुरावा नव्हता तसेच प्रतिनिधींनी हरकत घेतल्यानंतर केंद्राध्यक्षाने देखील कसून चौकशी केली कोणताही ओरिजिनल पुरावा नसल्यामुळे तो तोताया मतदार असल्याच्या निदर्शनास आल्यामुळे त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे त्याला मतदान करू दिलेलं नाही त्यामुळे ही जी बातमी प्रसारित झाली ही चुकीची आहे बोगस मतदान झालेलं नाही सर्व मतदान केंद्रावर सुरळीत मतदान सुरू आहे नियमानुसार मतदान सुरू सुरू आहे त्यामुळे अफवून कोणी विश्वास ठेवू नये त्या अनुषंगाने मी खुलासा करत आहे धन्यवाद